नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार पंचवीसच्या कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय हा घेतला जाऊ शकतो. दहा मार्च नंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकते. जर राज्य सरकारने आणि फडणवीस साहेबांनी याचा विचार केला तर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चितच केली जाऊ शकते. परंतु जर शेतकऱ्यांची कर्जमाफी जर झाली तर मग यामध्ये कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार, किती लाखापर्यंत ही कर्जमाफी असणार, कोणकोणते शेतकरी यामध्ये पात्र असणार, त्याचबरोबर ही जी काही शेतकऱ्याची कर्जमाफी असेल ही सरसकट असणार की तात्पुरती असणार, असे सध्या काही प्रश्न आपल्यालाही पडलेले असतील. जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची झाली तर मग कोणत्या वर्षाची कर्जमाफी ही केली जाऊ शकते, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा महा जी काही महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी होती त्या कर्जमाफी अंतर्गत दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी हे केलं होतं. कोणत्याही प्रकारचे यामध्ये निकष न लावता सरसकट हे कर्जमाफ झालं होतं. परंतु कोणतं झालं होतं, फक्त पीक कर्जाचं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज या कर्जमाफी अंतर्गत जे काही फडणवीस साहेब आहेत त्या फडणवीस साहेबांनी सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली होती. यामध्ये काही निकष लावण्यात आले होते आणि त्या निकषानुसार कर्जमाफी ही झाली होती. परंतु यापूर्वी सुद्धा जे काही शरद पवार आहेत राष्ट्रवादीचे, त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली होती. या तिन्ही कर्जमाफी अंतर्गत एक गोष्ट मात्र साम्य होती, म्हणजेच जे काही पीक कर्ज होतं त्या पीक कर्जाचीच फक्त कर्जमाफी ही देण्यात आली होती. यामध्ये तुमचं पुनर्गठन असेल त्या पुनर्गठनची सुद्धा कर्जमाफी दिली नव्हती. तुमचं पाईपलाईनचं कर्ज असेल हे सुद्धा माफ केलं नव्हतं. तुमचं तारकुंपण असेल हे सुद्धा माफ केलं नव्हतं. शेती उपयोगी काही ट्रॅक्टर असेल किंवा किंवा इतर अवजार असेल त्याही कर्जमाफीच्या अंतर्गत बसले नव्हते, म्हणजे त्याही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी ह्या झाल्या नव्हत्या. आणि याच पद्धतीने आता जर सरकारच्या माध्यमातून निर्णय घेतला, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून जर कर्जमाफीचा जर निर्णय घेतला तर यामध्ये फक्त मग शेतकऱ्याची कर्जमाफी ही परत एकदा पीक कर्जाचीच कर्जमाफी केली जाऊ शकते. पुनर्गठन नसणार आहे, त्याचबरोबर तुमचं पाईपलाईनचं कर्ज नसणार आहे, त्याचबरोबर तुमचं तारकुंपणचं सुद्धा कर्ज माफ नसणार आहे, तुमचं ट्रॅक्टरचं सुद्धा कर्ज माफ नसणार आहे, फक्त तुमचं पीक कर्ज हे माफ केलं जाऊ शकते. यामध्ये पुनर्गठन जर तुम्ही केलेलं असेल ते पुनर्गठन सुद्धा माफ केलं जाऊ शकत नाही. आता त्याचबरोबर तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न असेल, मग कोणत्या सा वर्षाची ही कर्जमाफी ही केली जाऊ शकते? जर दोन हजार चौदाच्या अंतर्गत जे काही चौदा असेल, दोन हजार पंधरा असेल, दोन हजार सोळा असेल, दोन हजार सतरा असेल, या काळातील जे काही शेतकरी होते, ज्या शेतकऱ्यांनी नेहमीच कर्ज भरलं होतं, अशाही शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश केला जाऊ शकते. त्याचबरोबर जे काही शेतकरी दोन हजार एकोणीस असतील, वीस असतील, एकवीस असतील, चो चोवीस असतील किंवा पंचवीस असतील, या काळातील जे काही शेतकरी आहेत त्याही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी यामध्ये केल्या जाऊ शकतात. परंतु पुनर्गठन असेल, तुमचं परत सांगतो पाईपलाईन असेल, तुमचं विहिरीचं कर्ज असेल, तुमचं ट्रॅक्टरचं अवजाराचं कर्ज असेल, हे मात्र केले जाऊ शकत नाही. जर ते करायचं झालं तर मग परत महाराष्ट्राच्या तिजोरीवरती मोठा बोजा पडू शकतो. आणि पहिलेच तर आता लाडक्या बहिणीचे जे काही पैसे होते दोन महिन्याचे पैसे एकत्र केले जातील, जमा केले जातील असंही सांगितलं होतं, परंतु एकाच महिन्याचे पैसे हे देण्यात आलेले आहेत. त्याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता की शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायचं झालं तर मध्ये यामध्ये पी डी सी बँक असतील, सहकारी बँक असतील, यात जर नुसता बँकेचं कर्ज माफ करायचं झालं तर मग एकतीस हजार कोटीपेक्षा जास्त निधी लागू शकतो. आणि त्यामध्ये जर काही श ज्या काही प्रायव्हेट बँक असल्या, ज्या काही नॅशनलाइज बँक असल्या, त्या बँकेचा जर सरासरी अंदाज धरला तर मग चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटीपेक्षा जो काही निधी आहे तो जास्त लागू शकतो. त्या कारणाने शेतकरी पूर्ण कर्जमाफी ही दिली जाऊ शकत नाही, म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून ही पूर्ण कर्जमाफी नसणार आहे. यामध्ये जर आता विचार करायचं झालं तर जे काही निकष होते तीन लाखापर्यंत कर्जमाफीचे, आमचं जर सरकार आलं तर आम्ही तीन लाखापर्यंत कर्जमाफी करू असंही सांगण्यात आलं होतं, परंतु तीन लाखाची कर्जमाफी ही निश्चितच केली जाऊ शकत नाही. यामध्ये परत काही नियम लावले जातील, दीड ते दोन लाखापर्यंत कर्जमाफी केली जाईल आणि जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे त्यासाठी काही रक्कम म्हणजे जे काही प्रोत्साहन योजना असतील, जे काही जे काही रेग्युलर कर्जधारक असलं त्या शेतकऱ्यांचे पंच्याहत्तर टक्के रक्कम ही भरून घेतल्या जाईल आणि पंचवीस टक्के रक्कम त्यांना माफ केली जाईल. कोणते जे रेग्युलर शेतकरी आहेत त्यांना. आणि जे काही पेंटिंग थकीत शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची जर कर्जमाफी करायचं झालं तर मग यामध्ये दीड लाखापर्यंत किंवा दोन लाखापर्यंत ही कर्जमाफी दिली जाऊ शकते. जर राज्य सरकारने याचा विचार केला तरच शेतकऱ्यांची ही कर्जमाफी होऊ शकते. आता ज्या काही नॅशनलाइज बँक असल्या, ज्या काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीतून जे काही शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं होतं यामध्ये प्रायव्हेट बँक असला, जे काही नॅशनलाइज बँक असल्या, या पूर्ण बँकेचं कर्जमाफी करू शकतात. परंतु यामध्ये आता अजितदादा पवार नेमका निर्णय काय घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दहा दहा मार्च नंतर त्या सर्व गोष्टी आपल्याला माहीतच पडतील. परंतु असेच नवीन अपडेट घेण्याकरता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.